ब्रेकनंतर स्वागत. आनंदाची बातमी वारकऱ्यांसाठी. यंदा वारकऱ्यांच्या गाडीचा टोल माफ करण्याची घोषणा राज्य सरकारनं केली आहे. नाशिकमध्ये निवृत्तीनाथांच्या पालखीचं आज राज्य सरकारच्या वतीनं अधिकृत स्वागत करण्यात आलं. त्यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांनी ही घोषणा केली. राज्यातील सर्व टोल नाक्यांना याबाबतचे आदेशही देण्यात आल्याचं त्यांनी म्हटलंय.
मी मुंबईला निरोप पाठवलेला आहे आणि हेही सगळ्यांना सांगू इच्छितो, सर्व टोल कंपन्यांना की जिथून जिथून ह्या वारकऱ्यांच्या दिंड्या चाललेल्या आहेत, त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्यांच्याकडून कृपया टोल घेऊ नका, त्यांना सहकार्य करा, अशी मी आपल्या वतीनं सुद्धा सर्व जिथे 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 जे डेव्हलपर्स आहेत, जिथे जिथे टोल गोळा केले जात आहे त्या सगळ्यांना जे आहे मी सूचना देत आहे.
मुंबईतल्या सहा समुद्र किनाऱ्यांवर शुक्रवारपर्यंत महानगरपालिकेनं हाय अलर्ट घोषित केला आहे. बुधवार.